नमस्कार मित्रांनो, मी shabdarasik sandeep Kakad बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासमोर एक छान अशी रचना सादर करतोय. वेळ भेटेल तेव्हा नक्कीच ऐका. कवितेचं शीर्षक सांगतोय, छंदी. स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना, सवयीचा भाग नाही पण आठवते तू रात सरताना, पण आठवते तू रात सरताना. हजार प्रश्न कित्येक स्वप्न, हजार प्रश्न कित्येक स्वप्न, या ओझात मन झुरताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना. जिद्द चिकाटी यश, जिद्द चिकाटी यश, दुनियेच्या रिंगणात उतरताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना. एक हसू तुझ्याशी जुळलं, एक हसू तुझ्याशी जुळलं, संकटात साथ तुझी असताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना. जमले तसारे महफिल व्हावे, जमले तसारे महफिल व्हावे, कट्ट्यावरी तुला शोधताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना. कवितेचा पूर्णतः सार आता चार ओळीत सामावलेला आहे, ऐका. एक प्याला गरम घ्यावा, एक प्याला गरम घ्यावा, चहाशिवाय कुणी नसताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना, स्पर्श तुझा ओठांना बघ मन माझं बहरताना. धन्यवाद.